इंदापूरची जी नगर परिषद आहे तर त्याच्याबाबत तुम्ही बोलत होता.
इंदापूर नगरपालिका सध्या काँग्रेसच्या हातात आहे.
हम्म.
काँग्रेसचे नऊ नगरसेवक आहेत, राष्ट्रवादीचे आठ आहेत
बर.
आणि दहावा हा नगराध्यक्ष.
हम्म.
तर फार मोठ्या अपेक्षा होत्या की त्या अंकिताताई नगराध्यक्ष झाल्यामुळं जरी त्या काँग्रेसच्या असल्या तरी इंदापूर शहराला फार मोठ्या अपेक्षा होत्या.
हम्म.
पण आज जर तो कारभार पाहिला तर त्या ठिकाणी जवळजवळ सहा महिने झाले मी तिथं धरणं धरून आंदोलन चालू आहे माझं.
बर.
मुख्याधिकारी हा हप्ते गोळा करण्याचं फक्त काम करतो
बर.
आणि माझा डायरेक्ट आरोप आहे की सगळ्या नगरसेवकांना पाकिटे दिली जातात.
बर.
ठराविक नगरपालिकांना नगरा नगरसेवकांना नसतील,
बर.
पण एकही नगरसेवक नगरपालिकेतल्या भ्रष्ट कारभाराबद्दल बोलायला काय.
बर.
मुख्याधिकारी इतके भ्रष्ट आहेत की ते फक्त हप्ते घेण्यासाठी आणि पाकिटे घेण्यासाठीच नगरपालिकेत येतात आणि तेवढ्यापुरता सह्या करतात.
हम्म. बर.
इंदापूरला कधीच नसतं.
पण जे इंदापूर नगर प नगर परिषदेच्या ज्या नगराध्यक्ष आहेत त्या नवीन नवीन उपक्रम घेताना दिसत आहेत, इंदापूरच्या जनतेमध्ये फिरताना दिसत आहेत.
हं बरं का, ओला कचरा आणि सुका कचरा
हम्म.
त्याची डबडी मांडली
हम्म.
म्हणजे गावाचा विकास झाला असं होत नाही.
हम्म.
बनावट सर्टिफिकेट आणणं तिथून खोटे हागंदरी मुक्त गाव दाखवून म्हणजे नगरपालिका फार कारभार चांगला चाललाय असा जात होत नाही.
हम्म. बर.
तिथं वशिला लावून ते हागंदरी मुक्तचं सर्टिफिकेट आणलेलं आहे, हा माझा डायरेक्ट आरोप आहे.
बर.
आणि तुम्हाला कुठं कुठं हागायला माणसं बसते ते मी दाखवतो ना चॅनलवाल्यांना.
हम्म. हम्म.
आणि मग काय करा, ती पुरस्कार ज्या मिळाला ना नगरपालिका, त्या मुख्यमंत्र्यांच्या आणि ते आरोग्यमंत्री कोण जे असतील ना त्यांच्या तोंडावर नेऊन हाना.
हम्म.
ही हागलेली माणसं बघ, प्रत्यक्ष त्यांनी जी विष्ठा केलेली टाकलेली नागरिकांनी तीच तुम्हाला दाखवतो, कधी बी या.
हम्म. बर. बर.
तर त्याच्यामुळे ही नौटंकी जी चालू आहे ना, लोकांचं लक्ष फक्त दुसरीकडे विचार दाखवा हे करायचं, वेधायचं, ह्या जो धंदा चालू आहे नगरपालिकेमध्ये.
हम्म.
नगराध्यक्ष प्रामाणिकही असतील, आमचं काय त्याच्याबद्दल तर दुमत नाही, त्या स्वतः भ्रष्टही नसतील,
बर. बर.
पण तिथं जो भ्रष्टाचार चालू आहे त्याची त्यांना संमती आहेच, कारण ते काहीच करू शकत नाही, ते हातबल आहेत.
त्या भ्रष्टाचाराबद्दल वाचा फोडण्यासाठी तुम्ही का पुढे येत नाही?
मग फोडतोय ना आम्ही, दिले ना, बसलोय ना दारात.
बर. कारवाई नाही झालेली अजून.
नगरपालिके अजिबात काहीच नाही. अहो कलेक्टर पण हलाय तयार नाही.
बर.
इथं जो कलेक्टर कचेरीमध्ये लांगी नावाचा बसलेला आहे ना, तो पाकिट घेऊन जातो इथून, पाकिट त्याला पोचली जातात.
बर.
हा चीफ ऑफिसर जो आहे इथला,
हम्म.
तर तो मुख्याधिकारी हप्ते नेऊन देतो फक्त, इथं काहीच करत नाही, काहीच काम करत नाही. अहो तो इथं राहतच नाही. मुख्याधिकाऱ्यांनी इथं राहणं ही त्याच्यावर बंधनकारकच आहे, त्याची पोस्टच तशी आहे, इथं राहत नाही तो.
बरोबर. हम्म. हम्म.
एवढ्या तक्रारी करून सहा महिन्यात काहीच नाही. एक उत्तर अहो नगराध्यक्षांनी एक साधी ओळ सुद्धा त्या मुख्याधिकाऱ्याच्या विरुद्ध लिहून दिलेली नाही, पत्र पाठवलं नाही साधं, आणि मला पण कळलेलं नाही साधं. मी लबाडीने बसलोय असं मला कळवा ना.
बर.
सीसीटीव्ही येत नाही तिथं, मग ती चीफ ऑफिसर म्युन्सिपाल्टीत बसतो का दिसतोय ना,
हम्म.
तिथं बसत नाही. ज्या अर्थी नगराध्यक्ष ह्या त्याच्या विरोधामध्ये काहीच लिहित नाहीत, याचा अर्थ असा की नगराध्यक्ष ह्या कारभार चालवत नाहीत, त्यांना पटत नसलं तरी सुद्धा, तर हा कारभार हर्षवर्धन पाटील चालवतात.
हम्म. हम्म.
आणि काय कुणाला पत्र द्यायचं का नाही हे हर्षवर्धन पाटील सांगतात.
बर.
आणि माझा डायरेक्ट आरोप आहे की हर्षवर्धन पाटीललाच हप्ते असले पाहिजेत या मुख्याधिकाऱ्याचे, आणि त्याशिवाय एवढं शांत राहिलेलं नाही.
बर.
आणि वाटल्यास पुराव्यानिशी मी सिद्ध करून देईन. मी काय कोणाच्या बापाला भेट नाही.
हम्म.
मग मी सहा महिने बसलोय का देत नाही एक एकाही प्रश्नाचं उत्तर? एकाही प्रश्नाचं उत्तर दिले पाहिजेत ना. तिथं काय चाललंय कारभार ते आम्ही सांगतोय ना उघड. न नगरसेवक बोलत नाही,
हम्म.
मुख्याधिकाऱ्याचं तोंड उघडत नाही, इथं मुख्याधिकारी राहत नाही, एक माणूस बोलत नाही. मी पत्रकं काढतोय, तक्रारी करतोय, बसलोय तिथे, काहीच नाही.
हम्म.
उलट मला कसा त्रास होईल याच्यासाठी नगरपालिकेतल्या मुख्याधिकाऱ्यांनी मदत करत असतात. म्हणजे माझ्या बोर्डिंगला दिलेली जागा बळकवण्याचा प्रयत्न केला आहे, त्यांना मदत करत असतात.
बर.
हे गावातल्या मोक्याच्या जागा आहेत त्या बळकवल्या जात आहेत. मोक्याच्या जागा गावातल्या जेवढ्या आहेत तेवढ्या अनेकांनी बोलल्या आहेत, काँग्रेसवाल्यांनी, राष्ट्रवादीवाल्यांनी, आणि लाखो रुपयाची कमाई सध्या चालू आहे.
हम्म.
बेकायदेशीर बांधकामाचा सुळसुळाट आहे,
हम्म.
कुणाचा कुणाला पाईपच राहिलेला नाही म्युनिसिपालिटी. फक्त सगळ्याला पाकिटं पोचलेली असतील, पाकिटी पोचवली जातात म्हणून तोंड कुणीच उघडत नाही.
हम्म.
मी एकोणीसशे चौऱ्याहत्तर पासून नगरपालिकेमध्ये होतो, एकोणीसशे ब्याण्णव पर्यंत, चौऱ्याहत्तर ते ब्याण्णव
बर. हम्म.
म्हणजे जवळजवळ अठ्ठावीस वर्ष.
मी एक रुपयाचा भ्रष्टाचार कोणाला करू दिला नाही. माझाच काळ नगरपालिकेतला अठराशे पंच्याऐंशी पासून तो जो काळ झाला तो भ्रष्टाचाराच्या विरोधामध्ये लढा देण्यासाठी झाला. आणि माझा नगराध्यक्षपदाचा काळ आहे तो कुणालाही त्याचा हे करता येणार नाही, स्पर्धा करता येणार नाही. मी जे काम केले त्याची स्पर्धा एकाला करताना छत्रपती शिवरतन बाबासाहेबांचा मी पुतळा बसवला. एका वर्षात नगराध्यक्ष असताना ह्यांना मेघडंबरी करायला पंचवीस वर्षे लागली त्याच्यावरती मेघडंबरी करायला.
हम्म.
ही काँग्रेस, राष्ट्रवादी, पतित पवन, भाजप, गारटकर सगळ्या सगळ्यांची सत्ता होती.
हम्म.
त्याच्यावरती मेघडंबरी करायला एवढी वर्षे लागली.
हम्म.
मी नगराध्यक्ष असताना छत्रपती राजर्षी शाहू महाराज आणि राष्ट्रपिता महात्मा फुले यांची तैलचित्र बसवली होती.
हम्म. हम्म.
मी नगराध्यक्ष पदावरून गेल्यानंतर ती काढून टाकून सभागृहातली तैलचित्र जाळून टाकली. एकाच्याही तोंडातून शब्द बाहेर निघालेला नाही. एवढंच काय, पण इथली जी मालोजीराजाची गडी आहे ती मालोजीराजाची गडी पाडायचं काम हर्षवर्धन पाटलाच्या काँग्रेसच्या नेते मंडळींनी बुलडोझरनी केलं गडी पाडायचं काम. त्याच्यावर तोंड उघडायची ताकद आहे का हर्षवर्धन पाटलाची? गडी कुणी पाडली?
हम्म.
काँग्रेसवाल्यांनी पाडली गडी, बुलडोझरने पाडली.
बर.
पांढरे, कल्याण पांढरे नावाचे तहसीलदार होते, मी त्यांना आणून दाखवलं आणि ते काम बंद पाडलं. गडी पाडत होते त्या ठिकाणी. आणि तो पाठीमागे जो रस्ता पलीकडच्या बाजून झालाय तो गडी पाडून गेला रस्ता. आणि ही सगळी एक आंजीवळींचे पाटील कंपनी आहे ते पाडत होते गडी. त्यावेळेस मी तक्रारी दिल्या, काय सुद्धा केलं नाही.
बर.
हे हर्षवर्धन वाचवत होते. म्हणजे ही भ्रष्टाचार करणारे लोक आहे सगळे, भयानक आहे.
हम्म. हम्म.
अहो, हर्षवर्धन पाटलाला ग्रामपंचायतीचा सदस्य निवडून देणं सुद्धा मूर्खपणा ठरेल. आमदार की मंत्री कशाला? इतका नालायक माणूस परत पाठवायचा जर असलं लोकांना तर पाठवू देत, आपलं काय म्हणणं नाही.
हम्म.
आपण काय एकट्या मताने आपलं काय होत नाही.
हम्म.
अमित शहा वगैरे जे म्हणतात ना की पुन्हा आमची सत्ता आहे वगैरे, ती त्यांचं म्हणणं बरोबर आहे, कारण ते ई व्ही एमच्या माध्यमातून सत्तेवर परत जाणार आहे.
तर तुम्ही जे बोलत होता की इंदापूर नगर परिषदेचा जो भ्रष्टाचार आहे तर तो तुम्ही आंदोलन करून, उपोषण करून त्याच्यावर कारवाई होताना दिसत नाही.
नाही
तर माध्यम जे इंदापूरचे जे माध्यम आहेत, प्रिंट असेल, इलेक्ट्रॉनिक असेल, ते माध्यम हे प्रकरण उचलताना दिसत नाहीत.
हो, सगळे जाहिरातीवर जगणारे आहेत कडुबीने.
बर.
यांना जाहिराती पाहिजे पेपरवाल्यांना, हे काय देणार आहेत?
बर.
पुढारी घ्या, सकाळ घ्या, प्रभात घ्या, तुम पुण्यनगरी घ्या, नाही तर कुठला बी पेपर घ्या.
Electronic media, इलेक्ट्रॉनिक
हा, इलेक्ट्रॉनिक मीडिया काय बोलतच नाही ना, त्यांना बी पाहिजे ना तीच. काय काय कोण द्या, ढवळे आणि ती मुलाने ते गलांडे, ह्यांना असल्या बातम्या कशा परवडणार?
हम्म.
हे हे सगळे बांधील आहेत ना कुठे ना कुठे तरी,
बर.
हे सगळे बांधील आहे, ते काय करू शकत नाही.
हम्म.
कुठेतरी द्यायचा ते प्रयत्न करतात, पण वरचे लोक घेत नाही ना, सगळे भटच बसलेत ना वर. समजा यांच्या डोक्यात काय आलं, समजा गलांडीचं आलं, ढवळेचं आलं, किंवा त्या मुलांच्या डोक्यामध्ये आलं की द्यावं हे चांगलं आहे, तर वर सगळे भटच आहेत ना, सगळे चॅनलवाले तेच आहेत ना, मी कसं परवडणार?
हम्म. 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 अ, आपण बघितलं असेल की इंदापूरची जी नगर परिषद आहे तिथं आता नगरसेवकच हप्ते घेताना दिसत आहेत. ज्या नगराध्यक्ष आहेत अ, रत्नाकर मकरे हे मागच्या बऱ्याच दिवसापासून त्याबाबत आंदोलन उपोषण करत आहेत, मात्र त्यांना कोणत्याही दोन वळीचं, साध्या दोन वळीचं त्यांना कोणतंही पत्र अ, त्यांना पोहोचलेलं नाही. मात्र अ, मकरेंचा असाही आरोप होता की अ, या सगळ्यांना हर्षवर्धन पाटलांचा पाठिंबा आहे, कारण त्यांनी गंभीर आरोप पण केला होता की इथलेच लोक हर्षवर्धन पाटलांनाही अ, हप्ता जातोय का. खरं तर वरिष्ठांनी याच्यावरती कारवाई करावी. धन्यवाद.
धन्यवाद.